पुसेगाव हिंदकेसरी मैदान परवाच मित्रांनो सोळा डिसेंबरला संपन्न होते. त्याच्यामुळे प्रेक्षकांना खूप आतुरता होती या मैदानाची. मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येते येते सोळा डिसेंबरला. अं, जवळजवळ कालपर्यंत आठशे गाड्या नोंद झाल्या होत्या. अं, उद्या लाईव्ह लॉट निघतील आणि जवळजवळ बाराशे एक गाड्या, संपूर्ण गाड्या नोंद होतील, कारण मानाचं हिंदकेसरी मैदान आहे. तसेच या मैदानात बिंजोडचा बेताज बादशाह मथुर अं, आणि घोटकरांचा सर्जा ही जोडी पडणार होती, परंतु अपडेट अशी आहे की घोटकरांच्या सर्जाला दुखापत झाली आहे. त्याच्यामुळे मथुर नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो, खूप अं, चर्चा चालू आहेत. काही सोशल मीडियावर असं चालू आहे की सर्जा ओके आहे, परंतु सर्जाला मित्रांनो थोडी दुखापत झालीच आहे. तर जर घोटकरांचा सर्जा नसला, एवनच जोडी होती, पण मित्रांनो काही कारणास्तव सर्जा या मैदानात दिसणार नाही अशी आता अपडेट आली आहे. तर सर्जा नसेल तर शिरसवडी रायफल शिरसवडी रायफल आणि मथुर हा एवन जोड मित्रांनो आपल्या मैदानात पळताना दिसू शकतो.